अकोट वारखेड रोडवर येत असलेल्या कार्ला फाटा ते कार्ला गावापर्यंत दोन ते अडीच किलोमीटर रस्ता पूर्णपणे नादुरुस्त झाला आहे. यापूर्वी नऊ ते दहा वर्ष अगोदर हा रस्ता झाला होता. त्यानंतर या रस्त्याला कोणत्याही लोकप्रतिनिधींनी पाहणी तर दूरच, साधी डागडुजी सुद्धा केली नाही. त्यानंतर या रस्त्याला कोणत्याही लोकप्रतिनिधींनी पाहणी पण केली नाही. त्यामुळे आता शाळकरी विद्यार्थी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींकडे रस्ता दुरुस्तीसाठी मागणी करीत असल्याचे दिसत आहे. या रोडची बातमी लावा, आम्हाला पायी चालणे सुद्धा अवघड झाले आहे. आम्हाला आमच्या कार्ला गावावरून हिवरखेडला दररोज शाळेत ये जा करावी लागते. एकतर आमच्या गावाला बस चालू करा, नाहीतर रस्ता दुरुस्त करून द्या, अशी मागणी शाळकरी विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना MCN न्यूजच्या माध्यमातून केली आहे. रस्ता लवकर दुरुस्त व्हावा यासाठी विद्यार्थ्यांसोबत गावकऱ्यांची मागणी जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
मुख्यमंत्री साहेब, आमचे कारल्याचे रोड बांधा. हा, बोला पुढे.
म्हणा आधी काय म्हणाले.
आम्ही आम्ही शाळेत शाळेतून घरी जाताना आमचे सायकल पंक्चर होतात.
आणखी?
हे गोटे टाकून ठेवले.
बर.
हे रोड बांधा, कार्ला ते हिवरखेड, कार्ला बुद्रुकचे आम्ही विद्यार्थी आहोत.
बरं बरं ठीक आहे.
कार्ला येथील रहिवासी विद्यार्थी आम्हाला
विद्यार्थी आम्हाला
कार्ला येथे हिवरखेड चार किलोमीटर सायकल सायकलने येणं जाणं करावे लागते.
हा शाळा
पूर्ण रस्ता
खणल्यामुळे खणल्यामुळे आम्हाला
त्रास होतो. लवकरात लवकर रस्त्याचे काम चालू करा सुरू करा.
एक वेळ अधिक.
आमदार साहेब, आमच्या रस्त्याचे काम
लवकरात लवकर सुरू करा.
ही आमची नम्र.